नमस्कार. आता इथे रवीला बघायला गायकवाडांच्या घरी निरूपाची मैत्रीण तिच्या मुलीला घेऊन आलेली असते. आता ते खूप श्रीमंत आहे असं पारूने सांगितलेलं असतं आणि पारूसुद्धा आलेली असते. आता देविका, पंकज, सुधाकर गायकवाड घरात असतात. आता सगळ्यांची निरूपा त्यांना ओळख करून देते. खूप खूप म्हणजे अति प्रत्येकाबद्दल काही काही सांगत असते, ओव्हर स्मार्ट बनत असते त्यांच्यासमोर. तेवढ्यात सत्या, मीरा आणि रवी घरात येतात. रवीच्या अंगाला पेट्रोलचा वास येत असतो, कारण त्यांनी सर्व अंगावर पेट्रोल ओतून घेतलेलं असतं. तो घरात आल्या आल्या देविका म्हणते, कसला तरी वास येतोय, पेट्रोलचा वाटतंय ना रे पंकज? तेव्हा मीरा म्हणते, हो, रवी भाऊजी येत असताना ते पाय घसरून खाली पडले आणि तिथे पेट्रोल होतं, ते त्यांच्या अंगाला लागलं आहे. तेव्हा निरूपा म्हणते, जा जाऊन तिघांनी फ्रेश व्हा आणि रवी तू लवकर बाहेर ये जरा. आता तिघंही रूममध्ये येतात आणि फ्रेश होतात. त्यानंतर सत्या म्हणतो, बाहेर रवी तुला बघायला मुलगी आली आहे वाटतं, ह्या निरूपाने घाट घातलाय सगळा. तेव्हा मीरा म्हणते, रवी भाऊजींची मनस्थिती काय आणि घरात चाललंय काय? रवी म्हणतो, मी काय बोलू वहिनी सांग ना आता, मला फक्त आणि फक्त रियाशीच लग्न करायचं आहे, लग्न करेन ते रियाशीच. आता मीरा म्हणते, तुम्ही बाहेर तर जाऊन बघा काय बोलतायत ते ऐका फक्त. आता रवी येऊन बाहेर बसतो. आता निरूपा सांगते, हा माझा मुलगा. तेव्हा लगेच त्या मुलीची आई म्हणते, आम्हाला मुलगा पसंत आहे. निरूपाला आनंद होतो. निरूपा म्हणते, बघ रवी, तू पसंत आहेस ना, तुला मुलगी पसंत आहे का सांग. रवी काहीच बोलत नाही. तेवढ्यात बाहेर सत्या मीरा येतात. त्या मुलीची आई म्हणते, अहो निरूपाताई, तुम्ही सगळ्यांची ओळख करून दिली पण हिची ओळख करून दिली नाही, ही कोण आहे? तेव्हा निरूपा लगेच म्हणते, ही माझी मधली सून. तेव्हा ती मुलीची आई म्हणते, हिच्याच आईचं त्या मंदिराबाहेर फुलाचं दुकान आहे ना? तेव्हा निरूपा म्हणते, दुकान नाही, मोठं फुलांचं शॉप आहे, शॉप, तिथे नको नको ती वेगवेगळ्या प्रकारची फुलं मिळतात, खूप मोठं शॉप आहे. आता अशा ती बढाया मारत असते. तर आता परत निरूपा रवीला विचारते, रवी तुला मुलगी पसंत आहे का सांग. तेव्हा लगेच मीरा म्हणते, लग्न ठरवण्याच्या आधी मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. आता निरूपा रागाने मीराकडे बघते. मीरा म्हणते, रवी भाऊजींचं एका मुलीवर प्रेम आहे, खूप प्रेम आहे आणि तिला तिच्याशीच लग्न करायचं आहे, त्यांना तिच्याशीच लग्न करायचं आहे. ते ऐकून आता सर्वजण ताडकन उठून उभे राहतात. मुलीकडची माणसं म्हणजे तिची आई आलेली असते, ती आई म्हणते, काय काय हो पारुताई, तुम्ही असं स्थळ आम्हाला दाखवताय, मुलाचं आधीच दुसरीकडे लफडं आहे आणि माझ्या मुलीला ती त्याचं स्थळ दाखवताय, माझ्या मुलीचं आयुष्य खराब करताय. माझी मुलगी काय रस्त्यावर पडलेली नाही आहे, माझ्या मुलीला अशी कितीतरी स्थळं सांगून येतील, आम्हाला गरज नाही अशा स्थळाची. आणि ती आपल्या मुलीला घेऊन जाते. आता निरूपाला खूप राग येतो, कारण असं श्रीमंत स्थळ हातातून निघून गेलेलं असतं. आता निरूपा मीरावर धावून जाते, तुला कळतं की नाही, अक्कल आहे का तुला? तेव्हा मीरा म्हणते, एक मिनिट, तिचा हातच पकडते आणि म्हणते, हे बघा सासूबाई, रवी भाऊजींना काय वाटतं हे महत्त्वाचं. रवी भाऊजींच्या मनाविरुद्ध लग्न लावून तुम्ही काय करणार आहात? आज त्यांनी काय केलं आहे माहीत आहे का? आज त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. ते ऐकून आता निरूपाला धक्काच बसतो. मीराने निरूपाची चांगलीच जिरवलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.